जय शिवराय सर्वांना, जय शिवराय, जय शिवराय. प्रथमतः सर्व बैलगाडा शर्यतीवरती महाराष्ट्रातील तमाम नंदींवरती प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचं, हितचिंतकांचं अभिनंदन. आज पुन्हा एकदा लखनने सिद्ध केलं आणि फॉर्च्युनरचा श्रीनाथ केसरीचा मानकरी एक नंबरचा मानकरी ठरला. त्यानंतर हिंद केसरी किताबाचा मानकरी, चतुर्थ हिंद केसरी किताबाचा मानकरी लखनला मिळाला. राहुल भाई सर्जा एक नंबर पळाला, सात सेमीला उतरली शंभर टक्के. मथुरला पण गती चांगली लागली होती, पण नशिबात जे आहे ते होतं. मथुर चिमण्याच्या गाडीला आज विजय मिळाला नाही.
शंभर टक्के शाकीर भाईची मुलाखत गोठ्यावर. आज कुठेतरी मैदानाला मिस केलं, मैदानावरती गेलो नाही, तब्येत थोडीशी डाऊन होती त्याच्यामुळं त्याच्यामुळं मैदानावरती गेलो नाही. पण कुठेतरी मिस केलं इतक्या मोठ्या मैदानावरती आज पाहिजे होतं. आज सकाळपासून टी व्ही लावून बसलो घरी, आज फायनलपर्यंत बघितलं आणि धाकधूक करणाऱ्या लढत कुठेतरी बघायला मिळाल्या. देवाच्या कृपेने बकासूर सुद्धा त्या ठिकाणी फायनलला राहायला पाहिजे होता, पळायला पाहिजे होता. पण असो, जय श्रीराम. शंभर टक्के मामानी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं कधीही समर्थन असेल, कारण आज एका सेमीत दोन दोन नाही तीन म्हणता येईल. रायफल, मोठा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा पण कमी नाही आहे, आणि मथुर, बकासूर हे सगळे एकत्र होते. त्याच्यामुळं मामांनी जो निर्णय घेतला तो अगदी योग्य घेतला आणि त्या ठिकाणी बकासूर नाही पळवला, बरं झालं. शाकीर भाईचे दोन नंदी फायनलला राहिले, ज्याची अपेक्षा होती तो राहायला पाहिजे होता, कारण राजाच्या यशासाठी सगळे प्रयत्न होते आणि आज संपूर्ण टीम राजासाठी कष्ट घेत होती. त्यात पृथ्वीदादा असतील, सौरभ शेठ कामटे असतील, त्यानंतर सगळे त्यांच्या सोबतचे नियोजन करणारी टीम, पृथ्वीदादांच्या सोबतची टीम असेल, दैवत शेठ गोवेकर असतील, शाकीर भाई असेल, जाकीर भाई असेल, हबीब भाई, नवाब भाई, ही सगळी टीम राजाच्या गुलालासाठी प्रयत्न करत होती. पण आज देवाच्या कृपेने राजाला गुलाल न मिळता दोन नंदी घरातले गुलालात राहिले, प्रभू आणि वजीर. आणि चांगलं मैदान एक त्या ठिकाणी झालं. शंभर टक्के सर्जा लखनच्या गळ्यात पळालेला आहे आणि जो लखनला पुरला तो सर्जा कुठेही पुरणार आणि पुरून उरणार. यापुढे पण त्याला गुलाल मिळो, गुलालात राहो. मथुरची गाडीवर दुसऱ्या ड्रायव्हर अच्युत असता तर निकाल असं काही नसतं. छोटू भाई पण कुठल्याच अँगलने कमी नाही, पण ज्याचा त्याचा अंदाजा असतो. कोणाला अच्युतचं ड्रायव्हर ड्रायव्हरिंग चांगलं वाटतं, कोणाला छोटू भाईचं चांगलं वाटत असेल, कोणाला शाकीर भाईचं चांगलं वाटत असेल. पण प्रत्येक जॉकी समान आहे आणि नशिबात नव्हतं त्याच्यामुळे ड्रायव्हर कुठलाही बसो, नशिबात नव्हतं तर होणार नाही.
आज आम्ही आहे मैदानावर आणि तुम्ही नाही. मी पण मिस केलं दादा मैदानावरती आणि मैदानावर उपस्थित सगळ्याच मंडळींना मिस केलं. तब्येत थोडीशी डाऊन होती, थोडी म्हणजे चांगलीच डाऊन होती, कधीच होत नाही असं, पण फॉर्च्युनरच्या मैदानापासून थोडीशी तब्येत जास्त डाऊन आहे. राजा संपत नाही, <clears throat> राजा संपत नाही. राजाला आज असं म्हणता येईल सम्राट पूर्ण पुरला नाही, कारण की सम्राट पुरला असता तर राजा त्या ठिकाणी कुठेतरी वाटलं असतं, गुलालात राहिले असती.
थांब, तू फोन बोल.
छोटूबाईची ड्रायव्हिंग छान आहे, नक्कीच पुसेगावला शंभर टक्के येणार दादा. धन्यवाद धन्यवाद. एक प्रभावाने आमचं अस्तित्व संपत नाही, एका पराभवाने आमचं अस्तित्व संपत नाही, शंभर टक्के. आज जितके पण नंदी गुलालात राहिले त्या नंदींचा पण एक कधी काळी पराभव झालेला आहे. आज इतक्या मोठ्या मैदानात गुलाल झाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हार जीत चालू असती. आज चांगले चांगले नामांकित नंदी पराभूत झाले. मथुरला आदत वासरू पाहिजे असं काही नाही आहे. हा पण चिमण्या पण चांगला पळाला, चिमण्या पण चांगला पळाला गटाला त्या ठिकाणी. तेच सांगतो ना, नशिबात नसलं तर काहीच होत नाही. आज कुठेतरी दोन्ही देवांचा आज दिवस नव्हता, बकासूर असेल किंवा मथुर असेल, त्याच्यामुळं पुसेगावच्या मैदानात नक्कीच काहीतरी वेगळं करायला, वेगळं बघायला मिळेल. आणि नेहमी संतोष मामांची जी खासियत राहिलेली पायरा गुप्त ठेवायची, ते पण आज पायरा गुप्त ठेवला आणि घरचा साज पळवला. जो महाराज कधीच लखनला लखनमध्ये पळालेला नाही, त्या महाराजला लखनमध्ये पळवला आणि योग्य निर्णय घेतला. त्या ठिकाणी जर पायरा दुसरा असता तर शंभर टक्के मामांना सेमीचा जो निर्णय त्यांनी घेतला मनाने तो घेता नसता आला आणि सेमीला गाडी पळवावं लागली असती. मग हार हो जीत हो, लखनचा नाद नाही करायचा शंभर टक्के. भाऊ तुम्हाला एक विनंती आहे, राजाची सारखी हार होत आहे, त्यामुळे नवीन मालकाला गुलाल सुद्धा मिळेल. पृथ्वीदादांना सांगून नियोजन लावायला सांगा.
पृथ्वीदादाच जवळपास आता नियोजन करताय. जशी राजाची खरेदी झाली तसं पृथ्वीदादांच्याच नियोजनाखाली माझ्या मते तरी बैल पळतोय. <coughs> आणि राजाचा कमबॅक होईल, राजाला चांगला पायरा लागू द्या, राजा पण एक टॉपला त्या ठिकाणी दिसेल आपल्याला. घोटचा सर्जा मथुर पाळणार आहे पुसेगावला, चांगली गाडी पळेल. महाराज महाराज एक त्या ठिकाणी भवितव्य चांगलं आहे आणि शंभर टक्के महाराज त्या ठिकाणी कुठेतरी जागा सांभाळेल असं वाटतंय, कारण की त्याची शरीर अंगकाठी जर बघितली तर एक चांगला बैल त्या ठिकाणी घडवू शकतो. संभाजीनगरचा हरण्या हरण्या ज्या पद्धतीने सध्या गती लागलेली, धुराजी भाऊ खडके आमचे चांगले मित्र, त्यांचा हरण्या आहे आणि हरण्या ज्या पद्धतीने गती लावतोय, पळतोय, तर शंभर टक्के हरण्या पण काहीतरी कारनामा करेल भविष्यात. बावऱ्या हरण्या आणि चिक्या सर्जा खूप छान लढत झाली. नक्कीच नक्कीच. बकासूर काऊन नाही चिक्या बकासूर पुसेगावला शंभर टक्के बाक्या आणि राजा दिसल दिसल नक्कीच चांगल्या मैदानात ही गाडी पळताना दिसल. बकासूर न पाळण्यामागचं कारण जो संतोष मामांनी निर्णय घेतला तो चांगला निर्णय घेतला. मथुर आणि बकासूर एकाच सेमीत लागले होते आणि कडानी पब्लिक ऐकत नाही. कडानी जर बकासूर त्या ठिकाणी पराभूत झाला असता तर एक पद्धतीने चुकीचे बोलणारे लोक त्या ठिकाणी तयार होता लगेच आणि मग बकासूरला त्या ठिकाणी मुद्दामून ट्रोल केला असतं. मग ज्या गोष्टीमध्ये राहुल दादांचा कुठलाच हस्तक्षेप नसतो, राहुल दादांचा कुठलाच हेतू नसतो म्हणजे चुकीच्या गोष्टीसाठी, तर त्या गोष्टीला कुठेतरी या ट्रोल करणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चुकीच्या कमेंट केल्या असत्या. म्हणूनच तो संतोष मामांनी जो निर्णय घेतला तो अगदी चांगला घेतला.
हारजी ते हिंदकेसरी मैदान होतं. या हिंदकेसरी मैदानात सगळ्यांचाच कस पणाला लागला. नक्कीच संभाजीनगरमध्ये, संभाजीनगरचे जवळपास, संभाजीनगर म्हणता अहिल्यानगर असेल किंवा संभाजीनगर असेल तर या भागातले जवळपास माझ्या मते वजीर होता, शाकीरभाईचा प्रभू होता, त्यानंतर दुराजी भाऊचा हरण्या होता, लखन एक नंबरचा मानकरी झाला, त्याच्यानंतर शनी शिंगणापूरचा चित्र्या होता आणि अजून कुठला होता सांगा, तुम्हीच सांगा. चांगल्या गाड्या पळाल्या. नमस्ते नमस्ते रोहित, काय वाटतं पुसेगावचं सांगा. लक्षा लक्षा राईट, नाणेगावचा लक्षा, लखन आणि छो गोटचा छोटचा सर्ज, ओके गोटचा सर्ज. सध्या तरी खूप अंतर लागेल. तेच विचारतोय की फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी मैदान झाल्यापासून तुम्हाला विचारतोय की कुठली गाडी तुम्हाला वाटतं कुठला नंदी त्या ठिकाणी लखनच्या गाड्यात पळायला पाहिजे पुसेगावच्या मैदानामध्ये. उद्या परवा आपण लखनच्या गोठ्यावरची मुलाखत घेऊ आणि सोबत दोघंही मालक राहतील, सर्जेराव भाऊ असतील किंवा मनोहर भाऊ असतील, दोघंही मालक राहतील, तर आपण त्यांनाही विचारू. पण एक तुमच्या मनातली गोष्ट सांगा की कुठल्या नंदीच्या गळ्यात लखन पळायला पाहिजे पुसेगावच्या मैदानात. वडकीचं तर मैदान झालं आणि त्या ठिकाणी शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आणि लखन एक नंबरचे हिंदकेसरी मानाचे मानकरी ठरले. आणि जे सकाळपासून बघत होतो आपण, चर्चा बऱ्याच नावांच्या होत्या, पण किताब पटकवला त्या या जोडीने आणि कुठेतरी वाटलं नव्हतं कुठेतरी वाटलं नव्हतं की आज ही गाडी पुन्हा एकदा हिंदकेसरी कराल, कारण की लक्षच नव्हतं बऱ्याच जणांच्या. मला सकाळपासून पण बऱ्याच कमी प्रमाणात मुलाखतीमध्ये पण लखन कमी चमकला. लखन आणि मथुर पळायला पाहिजे एक दिवस. बकासूर लखन पुसेगाव एक नंबर करू शकते. इतिहास घडू शकतो शंभर टक्के.
बकासूर लखन पुसेगाव करू शकतो, इतिहास घडू शकतो शंभर टक्के. हा सकाळपासून सगळ्यांचा प्रश्न होता, याच्यावर मुद्दामून बोलल. उद्या छोटूबाईची पण आपण सविस्तर त्याच्यावर बाईट घेऊ की लखनच्या, आपलं माफ करा, मथुरच्या आणि चिमण्याच्या गाडीवरती शाकीर भाई, आपलं माफ करा, छोटूबाईच्या ऐवजी अच्युत ड्रायव्हर त्या ठिकाणी बसले पाहिजे होते. पण तेच सांगतोय वेळोवेळी की प्रत्येकाच्या प्रत्येक ड्रायव्हरची कला वेगवेगळी असते आणि त्याच्या अंगात कला वेगळी असते. कशा पद्धतीने बैलाला त्या ठिकाणी तो पुढं काढू शकतो हे तो ड्रायव्हर ठरवू शकतो, करू शकतो. आणि आज दिवसच नव्हता येईल, त्याच्यामुळे ड्रायव्हर किती धुरंधर असता तरी ती गाडी जर नशिबातच नव्हती तर गुलाल झाला नसता. त्याच्यामुळं आपण कुठल्या ड्रायव्हरला दोष देणं किंवा नाव ठेवणं हे योग्य नाही, कारण की आज एक टॉपच्या गाड्यांवरती आपण बऱ्याच गाड्या बघितल्या. छोटू बहिणी त्या ठिकाणी विजयी मिळवून विजय मिळवून दिलेला आहे. चिमण्या आणि वादळ ही गाडी पळाली, चिमण्या आणि लखन पळाला, बऱ्याच गाड्यावरती बसले. बिनजोडचा बादशाह म्हणून त्यांना संबोधलं जातं. बिनजोडच्या बऱ्याच गाड्या त्या ठिकाणी ते विजयी करतात. आणि डायमंड असेल, देवा असेल, तर या गाड्यांना पण ते त्या ठिकाणी गुलालात ठेवतात. ज्या बैलांचं त्या ठिकाणी गुलाल प्राप्त होत नाही अशा बैलांना गुलाल मिळवून देण्यात ते यशस्वी ठरतात. त्याच्यामुळं त्याच्यामुळं कुठं कुठंतरी छोटूबाईंना नाव ठेवून उपयोग नाही. आज दिवस नव्हता आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरचा आणि चिमण्याचा. आज या बैलगाडा क्षेत्रातला बैलगाडा क्षेत्रातले दोघंही देव आज पराभूत झाले. तर नक्कीच कमबॅक असेल पुसेगावच्या मैदानामध्ये, एक वेगळी त्या ठिकाणी वेगळं कमबॅक त्यांचं दिसून येईल आणि दमदार कमबॅक दिसेल चांगल्या पायऱ्यासह. मामा नक्कीच विचार करतील. शंभर टक्के अच्युत ड्रायव्हरला मथुरचा अंदाजा चांगल्यारीत्या आहे. पण पैरे ज्या प ज्यावेळेस होता तर पैरे होताना प्रत्येक मालकाचा वेगळा विषय असतो, प्रत्येक मालका मालकाची एक अपेक्षा असते. चिमण्या टॉपला पळतोय, मथुरला मथुर टॉपला पळतोय, तर एकमेकाच्या गाडा मालकाचा एकमेकाचा विषय असतो की कुठला ड्रायव्हर बसला पाहिजे. आणि राहुल भाईंनी पण ते सकाळी सांगितलं की तिकडचे बैल म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले भागातले जर बैल पळवायचे तर ड्रायव्हरांना त्याच ड्रायव्हरांना त्या गाडीवर बसवावं लागतं असं राहुल बोलले आणि ते अगदी योग्य बोलले दादा पण.
त्याच्यामुळं प्रत्येकाला, प्रत्येक जॉकीला त्या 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 बैलांवरचा अनुभव वेगळा असतो. जसा मथुरच्या गाडीवरती अच्युतला, अच्युत ड्रायव्हरला एक चांगला अनुभव आहे. राजा सम्राटच्या गाडीवरती जसं शाकीर भाई असेल, वजीरच्या गाडीवर, किंवा छोटूभाई चिमण्याच्या गाडीवरती, वादळच्या गाडीवरती, डायमंडच्या देवाच्या गाडीवरती. आदत वासरांनी खरंच लक्ष वेधून घेतलं. आदत वासरांनी हे दाखवलं की कोणीच कमी नाही आणि शाहिदभाई मुलांनी नक्कीच त्यांचं अभिनंदन करेल, कारण एक चांगला त्या ठिकाणी आदत म्हणजे इतक्या मोठ्या मैदानात हिंमत सगळ्यात महत्त्वाचं. माझ्या संपर्कातले बरेच आदत बैलांचे मालक आणि त्यांना मी एक दोन वेळेस म्हटलो पण की वडकी असेल किंवा पुसेगावच्या मैदानात आदत तुमच्या बाहेर काढा, पण कुठेतरी मालक मालकाला वाटतं की नको तीन फेरे आदत पाळणार नाही, पण या आदतने सिद्ध करून दिलं, या दोन्ही आदतने, आणि चांगली गाडी राहिली, लक्ष वेधून घेतलं. संपूर्ण बैलगाडा क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली त्यांनी. त्यांच्यासाठी आज कुठेतरी <coughs> या लखनच्या विजयापेक्षा त्या आदत वासरांकडे जास्त लक्ष गेलं असेल. पुसेगाव <coughs> पुसेगावला काहीतरी आणि तेव्हा अच्युत दादा फिक्स आहे, आम्हाला तुम्हा तुमचा चॅनलवर मुलाखत बघायला आवडेल. नक्कीच तुम्हाला पुसेगावच्या मैदानाच्या आधी राहुल दादांची मुलाखत पण आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. पुसेगावच्या मैदानाच्या अगोदर अच्युत ड्रायव्हरांची पण मुलाखत तुम्हाला बघायला मिळेल. ज्या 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 मुलाखतीच्या अपेक्षा त्या नक्कीच आपण मुलाखती या पुसेगावच्या मैदानाच्या अगोदर घेण्याचा प्रयत्न करू. आज इतकंच वाटतं की ज्या नऊ गाड्या फायनलला राहिल्या त्या सगळ्या गाडा मालकांचं अभिनंदन करेल. कोणी एक नाही तर नऊ नऊ हिंद केसरी, कारण सगळेच लावणार आहे, नऊच्या नऊ लावणार आहे. <coughs> तर सगळ्याच नऊ गाडा मालकांना त्या ठिकाणी पुन्हा अभिनंदन आणि पुन्हा त्यांचं तमाम महाराष्ट्रातील गाडा मालकांकडनं त्यांना शुभेच्छा असतील. या बैलगाडा क्षेत्रात, बैलगाडाच्या इतिहासात वडकी मैदान हे एक मानाचं मैदान आणि शिस्तबद्ध मैदान मानलं जातं आणि या मैदानाला शिस्तबद्ध आणि चांगल्यारीत्या संपन्न करण्यात आयोजक नक्कीच यशस्वी झाले. मैदान चांगलं झालं आणि या मैदानामध्ये जवळपास पाच ते सहा नंदी हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा किंवा अहिल्यानगर भागातले, अहिल्यानगर भागातला चित्र्या होता. तर या सग सगळे एक पाच सहा बैलांनी त्या ठिकाणी जोरदार प्रदर्शन केलं आणि नक्कीच पुसेगावला पण काहीतरी आपल्याला अशाच नवनवीन बैलांचे चेहरे उजेडात त्या ठिकाणी दिसतील.
पण ज्यांची अपेक्षा असती या बैलगाडा क्षेत्रातले दोन देव बकासूर आणि मथुर, ही गाडी मी तरी म्हणतो सेमीला पुसेगावच्या मैदानात सेमीला नको लागायला, कारण सेमीला लागली तर या अशा गोष्टी होतात आणि कोणत्या तरी एका मालकाला त्या ठिकाणी माघार घ्यावा लागतो आणि प्रेक्षकांचं हिरमोड होतं. तर नक्कीच त्या गोष्टी देवाच्या कृपेने नको व्हायला. हिंगोलीचा सर्जा एक नंबर आहे, हिंगोलीचा सर्जा मानना पडेगा. आणू आणू शंभर टक्के. लवकरच या सगळ्या गोष्टींचा आजचा भरपाई करू. आज मैदानात नव्हतो, तब्येत डाऊन आहे, सर्दी थंडी ताप आहे, बेडरूममध्ये बसलेलो आहे दरवाजे लावून, थंडी वाजते त्याच्यामुळं बेडरूममध्ये. पण या आजच्या मैदानाची सगळी भरपाई भरून काढू आणि जे पाच सहा या भागातले आहे त्या सर्व नंदींच्या गोठ्यावरची मुलाखत तुम्हाला बघायला मिळेल. आणि एक चांगलं नियोजन पुसेगावच्या मैदानासाठी ते पण त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या नंदींचं होतं ते आवर्जून आपण त्याच्यावर पण चर्चा करू. बऱ्याचशा गोष्टी असतील तुमच्या, नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि इंस्टाग्रामवर पण तुम्ही मेसेज करू शकता. तर रजा घेतो आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. लवकरच मुलाखतीत भेटू. धन्यवाद.